शिरोळ नगरपालिका निवडणुकीत डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दुसरा बॉम्ब फोडलाय. विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सोबतीला माजी आमदार उल्हास पाटील आता आलेत. त्यामुळं या निवडणुकीत वेगळा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे माजी आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी आमदार पाटील, माजी आमदार शिंदे सेना गटाचे नेते माजी आमदार उल्हास पाटील, ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी सभापती कमरुद्दीन पटेल आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार उल्हास पाटील यांनी तीनही नगरपालिका निवडणूक एक संघ राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाईल असं उल्हास पाटील यांनी म्हटलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जरी आज आपण काम करत असलो तरी संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्याच पक्षांच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाच्या आघाड्या आहेत. या तालुक्यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून तिन्ही शहरं जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या तिन्ही शहरामध्ये आपण एकत्रितपणे प्रामाणिकपणानं विश्वासानं काम करणार आहे.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आम्ही एक संघ एक दिलानं ही निवडणूक लढणार असून यात मीपणा नाही असं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत.
आमची आम्ही ही बॉम्ब फोडत नाही. ही बॉम्ब हे काहीतरी उद्देश ठेवून फोडला जातो. आमचा उद्देश फक्त एक आहे, त्या तालुक्याचा विकास, शहराचा विकास, हे उद्देश ठेवून आम्ही एकत्र आलो. त्यामुळे ह्याला बॉम्ब म्हणता येणार नाही. बॉम्ब फोडायचे लोकांना, ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांना बॉम्ब फोडायचा. आम्हाला ह्या तालुक्याच्या विकासासाठी लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्हाला काम करायचं आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही सगळी एकत्रित येऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि आमचा दोघांचा हेतू मगाशी त्यांनी सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला. आमचा हेतूच काय नसल्यामुळे एकमेकाचा आणि इथनं पुढं माझा आणि तुमचा विषयच नाही, हा सगळा आमचा. आता आम्ही झालोय, आता मी आणि तू हा विषय राहिलेला नाही, आता आम्ही झालोय, त्यामुळं आता आम्ही झालोय, त्यामुळं कार्यकर्त्यांची ताकद ही शंभर टक्के वाढणार.
ताकद वाढणार.
यावेळी दादा काळे यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्वेता काळेसह पॅनलला सर्वांनी सहकार्य करावे असं विनंती केली आहे. विद्यमान माजी आमदार यांच्या मनोमिलनमध्ये ज्येष्ठ नेते माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे दादा यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी पिंटू फल्ले, उल्हास पाटील सह कार्यकर्ते उपस्थित होते.